नमस्कार, मी विश्वास नलावडे, Lokseva 24+7 या न्यूज चॅनलवर एका नवीन विषयासोबत. महाड विधानसभेतील पोलादपूर तालुक्यातील तहसीलदार यांनी जमीन विषयक न्यायप्रविष्ट प्रकरण निकाली काढण्याकरता तहसीलदार कपिल घोरपडे यांनी अत्यारदार निलेश आंबेडकर यांच्याकडून पैशाची मागणी केली व या मागणीनंतर निलेश आंबेडकर यांनी लाचलुचपत विभागाशी संपर्क साधला. पोलीस उपअधीक्षक शशिकांत पावडे यांनी या घटनेची दखल घेत करकरे व इतर अधिकारी यांच्यासह सापळा रचला. तहसीलदार पैशाची मागणी करत असल्याचे निदर्शनास आले व दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांच्यावर पोलादपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर तहसीलदार हे तब्बल 23 दिवस तहसील कार्यालयामध्ये दिसले नाही. जनमानसात चर्चा होती, आता कठोर कारवाई होणार, पण तसे झाले नाही. तहसीलदार पुन्हा 25 मार्च 2025 रोजी पोलादपूर तहसील कार्यालयामध्ये दाखल झाले. मग प्रश्न उभा राहिला, कारवाई झाली तरी काय? जर लाचलुचपत विभाग अलिबाग यांच्या निदर्शनात आले की तहसीलदार घोरपडे हे निलेश आंबेडकर यांच्याकडून निकाल देण्याकरता पैशाची मागणी करत आहे व त्यानंतर तक्रार दाखल झाली असेल, तरी सुद्धा तहसीलदार घोरपडे हे पुन्हा त्याच ठिकाणी तहसीलदार म्हणून पोलादपूर तालुक्याचा कारभार सांभाळत असतील, तर स्थानिक लोकप्रतिनिधी व सरकार यांनी तहसीलदार घोरपडे यांचे समर्थन केले आहे का, असा प्रश्न उभा राहिला आहे. तहसीलदार प्रामाणिक आहेत का की लाचलुचपत विभागाची कारवाई चुकीची झाली आहे, असा प्रश्न उभा राहिलेला आहे. जर हे राज्य लोकशाही पद्धतीने चालणार असेल तर भ्रष्ट कोण आहे, तहसीलदार की लाचलुचपत विभाग, हे स्पष्ट होणे गरजेचे आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या हाती असे कोणते पुरावे लागलेले आहेत? सरकारच्या हाती असे कोणते पुरावे लागलेले आहेत की तब्बल 23 दिवसाच्या नंतर सरकारकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही? स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी यावर कोणती कारवाई का केली नाही, याकरता त्यांची भूमिका काय आहे हे स्पष्ट होणे गरजेचे आहे. म्हणून दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी या संदर्भात लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान मार्फत अमरण उपोषण करण्यात येणार आहे. या संदर्भात आपले काय मत आहे हे कमेंटमध्ये जरूर नोंदवा. त्याचप्रमाणे ही बातमी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान संचलित Lokseva 24+7 या social media news channel subscribe करा, कारण येथे बातमी अशी जी फाडून टाकेल व्यवस्थेची भ्रष्ट रचना. धन्यवाद.